नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज फडणवीस केसरी रेठरेधरांचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात अ, भरपूर सर्व रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. दशबिंद केसरी बकासूर, घरणिकेचा राजा, संभाजीनगर एक्सप्रेस लखन, कॉकटेल उर्फ सुंदर. तसेच मित्रांनो अ, आपण जर बघायला गेलो तर मला वाटतं पिस्टन पण आजच्या मैदानात दाखल झाला आहे आणि त्याच्यामुळे आज टॉपच्या लढती मित्रांनो बैलगाडा प्रेमींना बघायला भेटेल. मित्रांनो, नंदी कोणते आले ते अपडेट आले, परंतु लाईव्ह कधी होणार हे अपडेट आले नाही, अ, त्याच्यामुळे कमेंट येत होतं. तर आत्ताच मित्रांनो मी आयोजकांना कॉल केला होता, पंधरा ते वीस मिनिटात मित्रांनो लाईव्ह चालू होईल. त्याच्यामुळे या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण अ, आपल्याला बघायला भेटेल. तसेच मित्रांनो गटाचे लाईव्ह लॉटसुद्धा मित्रांनो मला वाटते थोड्याच वेळात आपल्याला समजतील, परंतु लाईव्ह पंधरा ते वीस मिनिटात मित्रांनो शंभर टक्के चालू होईल. आत्ताच मी दादांना, आयोजक हो- आहेत त्या दादांना कॉल केला होता, ते बोलले जरा पंधरा वीस मिनटं लागतील आणि लाईव्ह तुम्हाला बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढील अपडेटसाठी पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.